अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे एकवीस जून, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. दोन हजार चोवीसमधली वटपौर्णिमा. जून महिना सुरू झाला की पावसाळा सुरू होतो. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव जे आहेत ते साजरे होत असतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेड लागतं ते म्हणजे वटपौर्णिमेचं. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. यावर्षी वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी स्त्रिया उपवास करत असतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तसाच जन्म हाच नवरा मिळू दे असं वचन देखील ते मागत असतात. पुराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण हे परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वट सावित्री व्रत हे केलं जातं. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा हे व्रत अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले होते असं सांगितलं जातं. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रसुद्धा हे तितकेच महत्त्वाचे आहे. शंभर वर्षापेक्षा जास्त काळ हे झाड जगत असते आणि म्हणूनच स्त्रिया या वडाच्या झाडाला पूजतात आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. परंतु बघा, ही पूजा करत असताना आपल्याला काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पतीवरून एक अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून पतीवरून टाकल्याच्या नंतर पतीचे सगळे जे मागचे त्यांच्या भोग आहेत ते निघून जाण्यास मदत होते. वटपौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू जर तुम्ही उतरून टाकली तर. आणि उद्या सकाळी आपल्याला लवकर उठल्याच्या नंतर आपल्या हे दोन शब्द आपण उठल्याबरोबरच आपल्याला म्हणायचे आहेत. उद्या सकाळी हे दोन शब्द आपल्याला बोलायचे आहेत, ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या वटपौर्णिमा आहे, विशेष तिथीला आपल्याला लवकर उठायचं आहे. तुम्हाला लवकर उठण्याचा उद्या प्रयत्न करायचा आहे तुम्ही जर उठत नसाल तर. आणि तुम्हाला उठल्याबरोबर दोन्ही हाताकडे आपल्याला बघायचं आहे आणि हे दोन शब्द मी सांगत आहे ते म्हणायचं आहे तुम्हाला.
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूल्य तू गोविंद प्रभाते करदर्शनम. हे तुम्हाला दोन वाक्य आहेत ते सकाळी तुम्हाला उठल्याबरोबरच म्हणायचे आहेत. आंघोळीच्या पहिलं म्हणायचे आहेत. जेव्हा तुम्ही उठल्याबरोबर तुम्हाला अंथरुणातच तुम्ही आहात तेव्हाच म्हणायचं आहे. उठल्याबरोबर जागेवर उठून बसल्याच्या बरोबर तुम्हाला दोन्ही हाताकडे तुमच्या बघायचं आहे आणि हे शब्द आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. हे मंत्र आहे लक्ष्मीचा, ते तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सायंकाळी जे आपण सहा साडेसहाच्या ते आपण नऊ वाजेपर्यंत करायचं आहे. तुम्हाला तुमच्या पतीचं औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला औक्षण करणं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी मूठभर हातामध्ये तुमच्या तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ त्यांच्यावरून तीन वेळेस उतरून टाक उतरून घ्यायचे आहे. जसा घड्याळीचा काटा फिरतो ना तसा तुम्हाला तीन वेळेस तांदूळ उतरायचे आहे. त्या तांदळाला हळद कुंकू काहीच तुम्हाला लावायची गरज नाही. फक्त तुम्हाला पांढरे तांदूळ आहेत ते उतरून घ्यायचे आहेत. आणि ते उतरवल्याच्या नंतर आता समजा आता तुम्ही टेरेसवर गच्चीवरती तुमच्या टाकू शकताय, तुम्हाला अंगण असले ते एका साईडला ठेवू शकता, जेणेकरून पक्षी खाऊन जातील तांदूळ ते अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. हा सोपा उपाय आहे, ते तुम्हाला उद्या करायचं आहे. आणि तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे उद्या. आणि दोन वेलची घ्यायची आहे, त्या वेलचीमधले जे दाणे असतात ते बारीक ते टप्पर बाजूला काढायचं आहे त्या वेलचीचा, आणि त्यातले जे दाणे आहेत ते, ते दाणे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि गुलाबजल टाकायचं आहे. आणि पितृदोष कमी करण्यासाठी तुम्हाला थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आणि या पद्धतीने हे टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे उद्या. आणि हे तुम्हाला हे मंत्र बोलायचं आहे तुम्हाला आणि पतीवरून तुम्हाला तांदूळ उतरून टाकायचे आहेत. आणि हे उपाय एवढा प्रभावीशाली मानला जातो वटपौर्णिमेच्या दिवशी, म्हणून तुम्हाला अत्यंत प्रभावीदायी उपाय आहे ते तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि खूप हा सोपा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. बघा किती तुमच्या पतीचे जे काम कामं जे थांबलेले आहेत ते तुम त्यांचे मार्गी लागण्यास त्यांना मदत होईल. श्री स्वामी समर्थ.